आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आमचे पक्षप्रमुख, हे रविवारी दुपारी पावणे बारा वाजता शे- काकडी विमानतळावर म्हणजे शिर्डी विमानतळावर येणार आहेत. त्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत. परंतु हा म्या- ते जे येणार आहे त्यांचा जो दौरा आहे, आधी ते शिर्डी विमानतळावरून का श- साईबाबांचं दर्शन घ्यायला जाणार. दर्शन घेऊन आल्या आल्यावर आपले जनार्दन स्वामी आश्रम येथे जे भक्तनिवास आहे तेथे पेन्शनर लोकांचा मेळावा आहे. म्हणजे सरकारी लोकांना या ह्या ज्या सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी त्यांची मागणी आहे, तर ती मागणी काही हे सरकार पूर्ण करीत नाही. त्यामुळे त्यांनी आता आत्तापर्यंत आंदोलन चालू आहे त्या पेन्शनर लोकांचं, आणि त्या मागणीसाठी त्याला पाठिंबा देण्यासाठी उद्धवजी ठाकरे साहेब त्या पेन्शनरच्या मेळाव्यासाठी येणार आहे. त्यामुळे बुवा हा दौरा काही बुवा शिवसैनिकांना काही मार्गदर्शन वगैरे काही असं काही नाही आहे, परंतु शिवसैनिक आता आमचे पक्षप्रमुख येणार, त्यामुळे जल्लोषात स्वागत करणार आहे त्यांचं. आणि त्यानंतर ते वैजापूरला अं, हे एक पक्षप्रवेश आहे, तिथे पक्षप्रवेश अं, घेऊन करून आणि स- सभेला मार्गदर्शन करणार आहे, मेळावा घेणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा ते अ, संभाजीनगरवरून अ, मुंबईला मातोश्रीवर जाणार आहे.